नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
पाऊस धुवून नेतो काळजी, पण ज्ञानाचा वर्षाव थांबवू शकत नाही. अशीच काहीशी परिस्थिती VITA शहरात पाहायला मिळाली. रोटरी क्लब ऑफ VITA सिटीच्या वतीने आयोजित सुप्रसिद्ध संगणक तज्ज्ञ आणि लेखक अच्युत गोडबोले यांचे ए आयची जादू व आपले भविष्य या विषयावरचे व्याख्यान ऐकण्यासाठी विटेकरांचा अक्षरशः जनसागर उसळलाय. भर पावसातही नागरिकांनी हॉल खचाखच भरला. जागा अपुरी पडल्याने अनेकांना उभे राहून ऐकावे लागले, तर काहींना परत जावे लागले. पण व्याख्यानाचा उत्साह मात्र कुणाच्याच चेहऱ्यावर कमी नव्हता. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत आणि दीपप्रज्वलनाने झाले. अध्यक्ष सचिन आबदार यांनी स्वागत प्रास्ताविकात रोटरीच्या सतरा वर्षाच्या सामाजिक योगदानाचा आढावा घेतलाय. यावेळी या कार्यक्रमाचे प्रायोजक श्रीराम फायनान्स, टाटा टिस्कॉन व कालिका स्टील यांच्या प्रतिनिधींचा गोडबोले सरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. गोडबोले सरांनी आपल्या सोप्या पण हृदयस्पर्शी शैलीत कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयमुळे आपल्या जीवनातील बदल कसे होतात हे समजावून सांगितले. ड्रायव्हरलेस कार, फेस रीडिंग तंत्रज्ञान, नोकऱ्यांमधील बदल, न्यायव्यवस्थेतील सोयी, उद्योग व्यवसायातील क्रांती, संगीत आणि शेतीत होणारे तांत्रिक बदल अशा अनेक उदाहरणांनी त्यांनी श्रोत्यांना खिळवून ठेवलंय. तंत्रज्ञानाच्या संधीसोबत त्यातील धोकेही त्यांनी स्पष्ट केले. डीप फेकसारख्या तंत्रांचा गैरवापर होऊ शकतो, पण नवी तंत्रज्ञान आत्मसात करणं, सतत शिकत राहणं आणि काळाशी जुळवून घेणं हेच आपल्या भविष्यासाठी महत्त्वाचं आहे, असं त्यांनी सांगितलंय. दीड तासांच्या या प्रबोधनात्मक व्याख्यानानंतर श्रोत्यांच्या टाळ्यांचा कडकडाट थांबेनासा झाला. शेवटी सचिव सागर म्हेत्रे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी VITA रोटरीचे अध्यक्ष सचिन अब्दल, सचिव सागर म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, प्रवीण दाते, नितीन पुणेकर, डॉक्टर राम नलवडे, अनिल देशमुख, रमेश लोटके, विक्रम राणावत, कुलदीप बाबर, अमृतराव निंबाळकर, सचिन भांडारे, कांतीलाल जोगट, doctor Avinash Lokhande, doctor Naren Mhetre, Rohit Divate, doctor Pratap Walekar, Sanjay Bhasme, Santosh Taralekar, Mansoor Patel, Dilip Chavan, Swaroop Punekar, Parag Mahajan व सुनील शेट्टी या सदस्यांनी योगदान दिले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.